तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज तुम्हाला व्हिडिओमध्ये नवीन बघायला भेटणार आहे काहीतरी, म्हणजे घराजवळ आंबा आहे, ते Amboshi आंबा पारून Amboshi बनवणार आहे, म्हणजे गोड Amboshi. चला आता आंबा पारतंय. तर मित्रांनो, आमच्या घराजवळच आंबा आहे, त्या आंब्याच्या झाडावरशी पहिल्यांदा मी आंबा पारून घेते. चला आंबा पारायला सुरुवात करूया आता. यो आहे आमच्या घराजवळचा आंबा. आमचा आंबा बघा किती आले त्याच्यावर. आणि बाजूला बघा किती वांढरा आहेत, दाखवते तुम्हाला. ही बघा किती वांढरा घराजवळच आंबाजवळ आलेली. ही बघ बाजूला पळाली, ही बघ पळाली बघा, हे बघ उरी टाकली बघा, रास आहेत वांढरा. ही बघ किती वांढरा, ही बघा, ही बघ नुसती पळालता. बघली ना का ती वांढरा आहेत ते. आमच्या घराजवळच डोंगर आहे, त्या डोंगराच्या बाजूला झाडं आहेत, ते झाडांवर वांढरा आले, म्हणजे आमच्या घराजवळ आलेले आंबं बघले ना. चला आता आंबं पारतंय ना, आंबाची मस्तपैकी Amboshi बनवते, ती तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर चला, वांढरा गेली, आलेली आंबं खावाला, त्यांना पलवली तिकडं डोंगरान गेली. आता आंब पारासाठी बघा आकरी बनवलेली आहे, आकरीशी आता आंब पारते मी.
या आंब हिरवा आंबा आहे, याची आता उसरी बनवणार आहे म्हणजे आंबोशी, गोड आंबोशी. चला स्टेप बाय स्टेप दाखवते कशी बनवतात ती. वांढरा पण वराटान बघा गती. आत्ताच आमच्या घराजवळ आलेले आंबाजवळ, त्यांचा कारा नेला ती तुम्हाला दाखवलं ना व्हिडिओमध्ये. चला आंबा मस्तपैकी धुवून घेतलं, आता कटिंग करूया. सुरुवातीला पहिलं कटिंग करून घेऊ. ठेव बाबू त्याच्यात, ठेव
Ready.
ठेव त्याच्यात. हा माझा बच्चा आहे, माझा बच्चा पण मला मदत करत आहे. बघा मस्तपैकी कटिंगचा काम चालू आहे इथं. आता कटिंग केला ना की बघा पुढची स्टेप तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळा पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवत आहे. कपच्या अशा मस्त बारीक चिरून घ्यायच्या आणि बाटा आहे ना साईडलाच ठेवायचा. ठेव बघून.
ओके, तर आपल्या आंब्याच्या कपच्या झाल्या कापून, 4 बाठे बाजूला ठेवताय, या कपच्या आहेत. आता चला पुढची स्टेप दाखवते. सुरुवातीला पाणी टाकायचं याच्यात, म्हणजे आंबटपणा आहे ना तो पूर्णपणे निघून जाईल. पाणी टाकून उकळवून घ्यायचा. ह्या बघा आपल्या आंब्याच्या कपच्या मस्तपैकी उकारतात, म्हणजे याचा आंबटपणा आहे ना तो निघून जाते उकरल्यावर. आता ह्यो पाणी आपण काढून घेऊ, नंतर पुन्हा एकदा आपण साखरेच्या पाण्यात पुन्हा एकदा उकळवून घेऊ. पहिल्या बघा पाण्यामध्ये उकळवून घेतला, पाणी काढून टाकला. आता पुन्हा एकदा पाणी टाकायचं त्याच्यात साखरेचा पाणी बनवण्यासाठी. ही साखर वरून टाकायची पाक बनवण्यासाठी, कारण याच्यात मिक्स होऊन मस्तपैकी गोड होतील, त्याच्यासाठी साखर टाकते. ही साखर टाकते. आता याचे पाकान मस्तपैकी या उकळवून घेवाच्या. या बघा आंब्याच्या कपच्या साखरेच्या पाकामध्ये उकळवून घेतल्या. आता पाणी मस्तपैकी काढून घेऊया. नंतर 4-5 दिवस सुकत कंटिन्यू ठेवायच्या, म्हणजे सुकल्यावर खायला एकदम गोड Amboshi होते. म्हणजे सुकली ना खरे सेम आंबवडी असते ना तशीच लागते. चला पाणी काढून घेऊया पहिला. पाणी तर काढून घेतला. आता उन्हावर मस्त कंटिन्यू 4-5 दिवस सुकत ठेवायचे. या आता उन्हावर अशा 4-5 दिवस कंटिन्यू ठेवायच्या, मग सुकल्याकडे खावायला बघा एक नंबर गोड लागतात, सेम आंबावड्यासारख्या. चला आता 4-5 दिवसांत तुम्हाला दाखवते कशा याच्या झाल्या त्या आंबावड्या. तर मित्रांनो 5 दिवस कम्प्लिटली झालं. चला आता बघूया आपण जे Amboshi लावलेली सुकत 5 दिवस कंप्लीट झालेला आहे. तर गोड पाकामध्ये आंबा चिरून आपण सुकत लावलेली उन्हामध्ये जी Amboshi आहे ती दाखवते तुम्हाला कशी झाली ती. चला ही बघा आपण उन्हामध्ये लावलेली सुकत Amboshi चिरून मस्त गोड पाकामध्ये तिला चिरून मस्तपैकी उकलवून उन्हामध्ये सुकत लावलेली, लय भारी झाली बघा Amboshi, सेम आंबावडी. आता ही खावायला एकदम भारी लागेल, कारण ही गोड Amboshi आहे. सतत 5 दिवस उन्हामध्ये सुकत लावून ही तयार केलेली आहे. बघा कसली भारी झाली बघा तुम्ही, मस्त ना. आता ही खाऊन टेस्ट करूया कशी लागते बघूया.
कुरकुरीत एकदम भारी वाटतंय, गोड लागते त्यान आणि टेस्ट पण मस्त वाटतंय. सेम आंबावडी. ही वडे आहेत ना, म्हणजे ही Amboshi ही कधी पण खावायची, उन्हाळ्याच्या दिवसान, पावसाळ्यान मस्तपैकी टिकाऊ आहे, कधी पण टिकतंय आणि खावायला एकदम गोड, लय भारी. सेम आंबावडी. तुम्ही पण ट्राय करा. मस्त वाटली ना ही व्हिडिओ तुम्हाला आंबोशीची, सेम आंबावडी. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असली तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. चला तर भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. या खावाला.